ठेवलाय बघ पेशंटचा, त्याच्यात पडलेले खडे पेशंट दाखवायला घेऊन येतात.
हां, मग हे
ऐन रविवारचं एवढं मुतखडा बुवा त्रास देत होता की नाही काय कळतच नव्हतं. तोवर ईडी आला, ईडी म्हटला ही होमिओपॅथिक दवाखान्यात एकदा जाऊन या वर, म्हणून बाहेर पडलो मस्तपैकी. आणि चार दिवसापासून ह्यो त्रास व्हायला लागलाय मला, त्यामुळे सोनोग्राफी त्यांनी सगळी करून ठेवलेली. लक्ष्मीपुरीत आलो बाटे डॉक्टरांच्या इथं. बाहेरची चपलं बघूनच अंदाज लावला आत गर्दी असणार म्हटलं, तरी पण काय इलाज नव्हता माझ्याकडे. दुखा लागले म्हटलं थांबाय पाहिजे आणि उपचार घ्यायला पाहिजे. दरवेळी विसरभोळा स्वभाव की नाही ह्यो महागात पडतोय. रिपोर्ट पण आणायचा विसरलो मी, त्यामुळे मोबाईलमध्ये फोटो होता म्हणून नशीब. ते मोबाईल मधला फोटो जसा मी डॉक्टरांना दाखवला, डॉक्टरांनी पाक खड्याची कुंडलीच उचकाटून काढली. किती एम एम आय, काय एम एम आय आणि सगळं कसं व्यवस्थित समजावून सांगतात बघा.
आता पोटात दुखते का रे?
हो, लय दुखा लागलं डॉक्टर.
ओके, आठ बाय चार एमचा खडा तुझा पाईपमध्ये आलाय, त्याच्यामुळे दुखा लागले.
बरं, हां, चाल चालेल चालेल.
एक औषधाचा डोस देतोय, लगेच दुखणं कमी होऊन जाईल. हा,
डॉक्टरांनी कुठली जडीबुटी दिली काय माहित भावा, त्यांच्या केबिन मधनं बाहेर पडूस तर माझं दुखायचं पाक थांबलेलं.
पडणार नव्ह का आपला?
शंभर टक्के तुझा खडा पडणार. हे पडलेले पेशंटचे खडे आहेत ना, हे पडलेले खडे असे पेशंट दाखवायला घेऊन येतात. एवढे मोठे खडे पडतात आपल्या औषधाने.
ओके.
ओके, बाहेर सुद्धा ट्रे भरून भरला ठेवलाय बघ
हां.
चला म्हटलं या
पेशंट.
म्हणजे okay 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 sir,
दगडांसमोर आपली खडी काय किरकोळच आहे.
Thank you.
त्यामुळे डॉक्टरांची रजा घेऊन मी बाहेर पडलो आणि डॉक्टरांनी पंधरा दिवसानंतर परत आपल्याला चेकअपसाठी बोललेलं.
thank you sir.
बघा पंधरा दिवसात आपला खडा पडतोय का नाही ते. आणि जाता जाता फक्त फॉलो तेवढं करायला विसरू नका.